अ, आयुष कोमकर मर्डर केसमध्ये अ, क्राईम ब्रांचने आणि समर्थ पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आतापर्यंत आठ आरोपी हे अटक करण्यात आलेले आहे. त्यामध्ये घटना घडल्याच्या दुसऱ्याच दिवशी यश सिद्धेश्वर पाटील आणि अमित प्रकाश पाटोळे हे दोन आरोपी अटक करण्यात आले होते आणि त्यांना कोर्टात हजर करण्यात आलं होतं आणि त्यांचा पी सी आर सुद्धा घेण्यात आला होता. त्या व्यतिरिक्त काल अ, अमन युसुफ पठाण आणि सुजल राहुल मेरगू हे दोन आरोपी हे अटक करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये पहिली जी दोन नावं घेतली मी, यश सिद्धेश्वर पाटील आणि अमित प्रकाश पाटोळे आणि अमन युसुफ पठाण आणि सुजल राहुल मेरगू, हे चार आरोपी त्या गुन्ह्यामध्ये ह्यांचा सक्रिय सहभाग दिसून येत होता. ह्याच्यामध्ये.